वैकुंठ पाटील मित्र मंडळाकडून आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा. जागतिक स्तरावर साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे यंदाचे 10वे वर्ष आहे. राज्यभर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. पेण तालुक्यात वैकुंठ पाटील मित्र मंडळातर्फे ट्री हाऊस हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा दक्षिण उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, तालुका अध्यक्ष श्रीकांत पाटील, कामगार मोर्चा विधानसभा संयोजक निळकंठ म्हात्रे, ट्री हाऊसमधील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.